निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अतिक्रमणातील रस्ता खुला करण्याचं आमदार अमोल खताळ यांचं महसूलला निर्देश. हिवरगाव पावसात चंदनापुरी ढगाडी बाबा रस्त्याची आमदार खताळ यांनी पाहणी केली आहे. अनेक वर्षांपासून अतिक्रमणित असलेला हिवरगाव पावसा चंदनापुरी ढगाडी बाबा या शिवरस्त्याची आमदार अमोल खताळ यांनी काल पाहणी केली. लवकरात लवकर हा रस्ता अतिक्रमणमुक्त करत खुला करून द्यावा असे निर्देश महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिले आहेत. महिना अखेरीस हा रस्ता अतिक्रमणमुक्त करून खुला केला जाईल असे आश्वासन नायब तहसीलदार अनुप गिरी यांनी दिले आहे. त्यामुळे गेली अनेक वर्षापासून ते अतिक्रमणामध्ये असलेला रस्ता अखेर खुला होणार आहे. त्यामुळे आता परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसात चन्नापुरी मार्गे ढगाडी बाबाकडे जाणाऱ्या रस्त्यावर चन्नापुरी भागातील एका शेतकऱ्यानं अतिक्रमण केलं होतं. त्यामध्ये रस्त्यातच त्यांनी शेततळ करून रस्ता बंद केला होता. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचं अतोनात हाल होत होतं. म्हणूनच शेतकऱ्यांनी हा रस्ता खुला करून देण्यात यावा अशी मागणी तत्कालीन तालुक्याचे लोकप्रतिनिधी व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडे केली होती. मात्र गेली अनेक वर्ष अतिक्रमणित असलेला हा रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यासाठी कोणीही पुढाकार घेत नव्हतं. त्यातच या शेतकऱ्याच्या विरोधात अतिक्रमणधारक शेतकऱ्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र त्यांची याचिका न्यायालयाने फेटाळून लावली होती. या भागातील शेतकऱ्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांची भेट घेत अतिक्रमणात असलेला रस्ता अतिक्रमणमुक्त करून देणे, जनतेसाठी खुला करून द्यावा अशी मागणी केली होती. या मागणीचा गंभीर दखल घेत आमदार खताळ यांनी हिवरगाव पावसा चन्नापुरी ढगाडीबाबा जाणाऱ्या शिवरस्त्याची पाहणी करत रस्ता लवकरात लवकर खुला करून देण्यात यावा असे निर्देश महसूल विभागाचे नायब तहसीलदार अनुप गिरी यांना दिले होते. त्यानंतर सदरच्या अतिक्रमणधारकांना नोटिसा देऊन या महिन्याच्या अखेरीस 28 आणि 29 जानेवारीला हा रस्ता अतिक्रमणमुक्त करून जनतेसाठी खुला करून देण्यात येईल असे आश्वासन यावेळी आमदार खताळ यांच्यासमोरच गिरी यांनी दिलं. यावेळी नायब तहसीलदार अनुप गिरी, संगमनेर खुर्द मंडलाधिकारी आरतीताई साठे, तलाठी अर्चनाताई वैद्य, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष काशीनाथ पावशे, अण्णासाहेब जाधव, उत्तम जाधव, चौरंगीनाथ गडाख, विकास गडाख, साईराम पावशे, चंद्रशेखर गडाख, गणेश दवंगे, गणेश पावशे, केशव दवंगे, सोमनाथ दवंगे, शशिकांत जाधव, किरण पावशे, मच्छिंद्र गडाख, सुनील गडाख यांच्यासह परिसरातील शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sangamner.